नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटली कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटली कापसाची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाची विक्री का घटली, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाची विक्री किती घटली आणि घटलेल्या कापूस विक्रीचा परिणाम आता कापसाच्या भावावरती भविष्यात कसा होणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटली कापसाची विक्री. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटली कापसाची विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाची विक्री का घटली, देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री किती घटली आणि घटलेल्या कापूस विक्रीचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाच्या भावावरती कसा होणार समजून घेऊया. कापसाच्या असणाऱ्या आवकेचा विचार केला तर इथून 1 ते 1.25 महिन्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आवक 2 लाख गाठीच्या आसपास होती. ही आवक सध्या 60,000 गाठींच्याही खाली आली आहे, कारण देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि येत्या 3 ते 4 आठवड्यात जर कापसाची ही आवक 50,000 गाठींच्या खाली आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे.
मग याचा कापसाच्या भावावर परिणाम काय होणार, तर लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव प्रचंड तेजीत आहे. देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावामध्ये बराच फरक आहे आणि म्हणून देशामधून कापसाची निर्यात वाढत आहे. पण देशामध्ये कापूसच कमी शिल्लक आहे म्हणून मागणी पुरवठ्यात यामुळे तफावत निर्माण व्हायली आणि याच्यामुळे कापसाची आवक जशी जशी कमी होईल आणि मागणी जशी जशी कापसाची वाढेल तसा तसा कापसाच्या बाजारभावाला प्रचंड आधार मिळण्याचा या ठिकाणी सहसंबंध आहे. यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यात सुरुवातीला कापूस भाव 8,000 पार आणि त्यानंतर 8,500 पार जाताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार असेल तर 8,000वर 50% विक्री करा, त्यानंतरच्या तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.